नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त वळण बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता मात्र सायली घरी आलेली असते. सायलीची तब्येत देखील आता चांगली झालेली असते. फक्त डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तिच्या कानाला मार लागला आहे, त्यामुळे तिला थोडंसं बेड रेस्ट करू द्या. तर मित्रांनो, आता रात्रीच्या वेळी होतं काय की पुन्हा एकदा तन्वी जी आहे ती घरामध्ये म्हणजेच अर्जुनच्या रूममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करते. याचवेळी आता इकडे लगेच तन्वी म्हणजेच आपली सायली तिला अडवते आणि बोलते की तू घरामध्ये जाऊ शकत नाहीस, माझ्या रूममध्ये तू प्रवेश करू शकत नाही, तुला आधी एकदा मी सांगितलं होतं. तर यानंतर मित्रांनो, ही सगळी गोष्ट कल्पना ऐकत असते आणि त्याचवेळी सायली बोलता बोलता बोलून जाते की तू मला ढकलण्याचा देखील प्रयत्न केलास हे मी कोणालाही सांगितलं नाही. आणि याच गोष्टीचे जे शब्द असतात मित्रांनो ते कल्पनाच्या कानावरती पडतात. कल्पना अतिशय चिडते. कल्पना बोलते की मला का सांगितलं नाहीस तू सायली की तुला धक्का दिला आहे. मित्रांनो, आता मात्र कल्पना एक दोन न पाहता लगेच या ठिकाणी प्रियाच्या कानाखाली मारते. चांगलाच प्रियाच्या कानाखाली जाळ काढल्यानंतर मित्रांनो, आता मात्र फार भयंकर प्रकारे प्रिया रडू लागते. प्रियाला समजत नाही की आता आपलं काही खरं नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये असा काही ट्विस्ट लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे. तर पुढील भागामध्ये नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.